सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्यापैकी अनेक लोकांनी सुट्टीमध्ये काश्मीरच्या सहलीचा आनंद लुटलेला असेल. आज आपल्याला पुस्तक दर्पण सोबत काश्मीरची सहलच करायची आहे, पण ती पायी करायची आहे. कारण आज जे पुस्तक आपल्या ओळखीसाठी घेऊन आले त्या लेखकांनी काश्मीरचा प्रवास 1929 साली म्हणजे स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये पायी केला होता. पुस्तकाचं नाव आहे माझा काश्मीरचा प्रवास. लेखक आहेत मोरेश्वर गोपाळ काळे. चित्रशाळा पुणे यांचं हे प्रकाशन असून आपण 1930 सालची आवृत्ती रेफर केली, जी PDF आवृत्ती आहे. त्यामुळे त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जिज्ञासूंनी त्याचा लाभ अवश्य घ्यावा. पुस्तकाची तीन वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे हा प्रवास त्यांनी ब्रिटिश काळातल्या भारतामध्ये केला. हा प्रवास त्यांनी पायी केला आणि हा अखंड भारतामधला प्रवास आहे. म्हणजे तसे रेफरन्सेस या पुस्तकामध्ये येतात. ते फाळणी ही कल्पनाच लेखकाच्या डोक्यामध्ये तेव्हा नसल्यामुळे आपल्याला ते वाचून फार मौज वाटते. लेखक मोरेश्वर काळे हे व्यवसायाने शिक्षक आणि त्यामुळे त्यांच्या अंगी मुळातच एक सूक्ष्म निरीक्षण शक्ती आहे. त्यांना त्याचा ॲनालिसिस म्हणजे विश्लेषण करता येतं आणि निष्कर्षसुद्धा काढता येतो. मग त्यांनी जिथे जिथे भेटी दिल्या, जिथे जिथे पायी प्रवास केला, हा प्रवास करताना त्यांना भेटलेले वेगवेगळे लोक, समाज, संस्कृती, धार्मिक वळण, त्यांचं अन्न, त्यांच्या चालीरीती, त्यांनी केलेले पोशाख आणि तिथे असलेली राजकीय परिस्थिती या सगळ्याचा त्यांनी विस्तृत आणि रोचक पद्धतीने आढावा घेतलाय. त्यांच्या अंगी असलेलं प्रसंगावधान त्याचा सुद्धा प्रत्यय आपल्याला या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या वेळेला येतो. त्यांचा या प्रवास करण्यामागचा हेतू काय होता, तर ते म्हणतात हिंदुस्थानची सद्य परिस्थिती कशी आहे हे जाणणं हा माझा उद्देश आहे. हा प्रवास त्यांनी त्या काळामध्ये अवघ्या 50 रुपयात केला बरं का. एक शिक्षक या नात्याने वेगवेगळ्या ठिकाणी असलेली शिक्षणाची परिस्थिती काय आहे याचा परामर्श सुद्धा त्यांनी घेतलाय. आता प्रवासाला निघायचं तर तयारी करायला पाहिजे. आता ह्या प्रवासाची तयारी त्यांनी जेव्हा आपण म्हणतो नियरेस्ट डेस्टिनेशनला तिथपर्यंत रेल्वेने गेले ते पुण्यापासून, तिथे जेव्हा ते पायउतार झाले स्टेशनवरती तेव्हा त्यांनी ती खऱ्या अर्थाने खरेदी केली. अगदी बेसिक गोष्टींची खरेदी. ती यादी वाचून आपल्याला फार गंमत वाटते. ते म्हणतात की माझ्या पडशीमध्ये ठेवण्यासाठी मी काय काय वस्तू घेतल्या, तर एक लहान पातेलं. आता का, तर हा प्रवास पायी केलाय तर काही ठिकाणी आपल्या हाताने स्वयंपाक करण्याचा प्रसंग येऊ शकतो ह्याचा अंदाज घेऊन त्यांनी ही खरेदी केली. मग छोटंसं पातेलं, छोटा तांब्या, त्याच्यानंतर आगपेटी, मेणबत्ती, एखादी दोरी, त्यानंतर त्यांनी होकायंत्रसुद्धा आपल्याबरोबर घेतलेलं आहे. एक नोटबुक घेतले टिपणं करण्यासाठी व संरक्षणासाठी एक पठाणी चाकू घेतलाय बरोबर.
स्काउट विसल आहे आणि अन्नपदार्थांमध्ये तांदूळ, तिखट मीठ या गोष्टी घेतल्यात. भगवद्गीता आहे त्यांच्याबरोबर, मनाचे श्लोक आहेत, म्हणजे हे ग्रंथसुद्धा बरोबर आहेत. खरं सांगायचं ना तर आपण म्हणतो ना सोलो ट्रॅव्हलर्स, त्या लोकांसाठी ही यादी आणि त्यांनी केलेली तयारी ही खरंच आजसुद्धा उपयुक्त ठरेल यात मला तरी शंका वाटत नाही. आज आपण जसा वेस्ट पाऊच वापरतो तसा वडोसरीला एक कसा आहे, तर हा कसा आपल्या पोटामध्ये काय काय सामावतो हे वाचणं सुद्धा फार मौजेचं आहे. ते प्रवासाला जेव्हा सुरुवात करतात तेव्हा एक एक निरीक्षणं नोंदत जातात. खरं म्हणजे सगळ्या पुस्तकामध्ये ही निरीक्षणं, त्यांचं जे विवेचन आहे हे खूप वाचनीय आहे. पण मला जाणवलेल्या ज्या विशेष गोष्टी आहेत त्या आपल्यासमोर सांगते. ते म्हणतात की इथे एक म्हण प्रचलित आहे, ती म्हण काय आहे तर पाणी पीना छान के गुरु करना जान के. मला खूप आवडली ही म्हण आणि हे त्यांनी सूत्र पूर्ण प्रवासभर लक्षात ठेवलं आणि म्हणूनच पाण्याच्या बाबतीत जी सावधगिरी त्यांनी बाळगली ते पूर्ण प्रवासामध्ये आजारी पडले नाहीत. इथे खाटांवर झोपण्याची पद्धत आहे. मग एक खाट जर तुम्हाला भाड्याने घ्यायची असेल तर एका रात्रीसाठी एका खाटेचं भाडं आहे 1 आणा. इथे पोळी 2 पैशाला एक मिळते आणि त्याच्याबरोबर भाजी फुकट मिळते. हे वाचून तर मला आणखीनच गंमत वाटली. जम्मू असो नाही तर काश्मीर असो, लेखक म्हणतात की लोकांची चौर्य कर्माकडे फारशी प्रवृत्ती दिसत नाही. हां, पण दिवसातून 2 वेळा ते 10 वेळा सतत चहा पिण्याची प्रवृत्ती मात्र अत्यंत वाढलेली आहे आणि त्यामुळेच कदाचित त्यांच्या दारिद्र्यामध्ये भर पडली आहे असं निरीक्षण ते नोंदवतात. काश्मीरी जेवणातले पदार्थ, काश्मीरी चहाची रेसिपी, म्हणजे तो चहा करण्यासाठी बंब वापरला जातो, तो चहा कसा करतात आपण मुळात पुस्तकामधून जरूर वाचा. त्यानंतर ठिकठिकाणी कांगरी ठेवलेली असते, म्हणजे शेक घेण्याची एक कोळशाची शेगडी, आणि अतिथीला या 2 गोष्टी पहिल्यांदा ऑफर केल्या जातात. मग तिथे जेवण वाढण्याची पद्धत कशी आहे, मग ती आपल्या महाराष्ट्रीय पद्धतीपेक्षा वेगळी कशी, हे निरीक्षण त्यांनी नोंदवलंय. जम्मू आणि काश्मीरमध्ये गोशा पद्धती तेव्हा नव्हती, त्यामुळे तिथल्या स्त्रिया सुंदर दिसतात असं एक तटस्थ निरीक्षण ते नोंदवतात. इथे फारसा राजकीय किंवा राष्ट्रीय विचारांचा प्रभाव जाणवला नाही. हा प्रभाव न जाणवण्याचं प्रमुख कारण त्यांना असं वाटतं की दारिद्र्य. पण इथली लोकं गरिबी असून सुद्धा अत्यंत उद्यमशील आहेत, उत्साही आहेत, हसतमुख आहेत आणि अतिथ्यशील आहेत. त्यांच्या आतिथ्याचे वेगवेगळे प्रसंग आपल्याला पुस्तकात वाचायला मिळतात. उदाहरणादाखल एक सांगते. प्रत्येक ठिकाणी लेखक जेव्हा निरोप घेत असे दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी, तेव्हा ती माणसं व्याकुळ व्हायची, दुःखी व्हायची की तुम्ही अजून काही दिवस राहा असं म्हणायची. इतकंच नाही तर एके ठिकाणी त्यांना अशी ऑफर दिली गेली की तुम्ही इथे 3-4 महिने निवांत मुक्काम करा, तुमची अन्न पाण्याची सगळी व्यवस्था आम्ही करू फुकट, तुमच्या ज्ञानाचा सहवासाचा थोडा लाभ आम्हाला मिळू दे, अशी विनंती लोकांनी केली.
लेखकाच्या नित्यपठणामध्ये भगवद्गीता असे. हे पठण करण्याचा किंबहुना भगवद्गीता नुसती बरोबर बाळगण्याचा त्यांना कसा फायदा झाला हा प्रसंग, हा किस्सा अगदी वाचनीय आहे. तिथे उर्दू आणि पर्शियन भाषेचा प्रभाव त्यांना जास्त आढळला आणि जी मूळ शारदी लिपी होती काश्मीरी लोकांची ती लुप्तप्राय होत चालली आहे असं त्यांच्या लक्षात आलं. असं असलं तरी तिथल्या पंडित मंडळींचा लेखकांशी जेव्हा जेव्हा परिचय झाला तेव्हा तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की संस्कृत भाषेविषयी या लोकांना विशेष आस्था आहे, संस्कृत शिकण्याची अत्यंत तळमळ आहे आणि म्हणूनच फारसं संस्कृत त्यांना येत नव्हतं तरीसुद्धा या पंडित मंडळींच्या जवळ परंपरेप्रमाणे का होईना नेहमी भगवद्गीता आणि बृहत स्तोत्र रत्नाकर हे ग्रंथ नित्य असत. लेखकामधला शिक्षक हा या वृत्तांतामध्ये जागोजागी डोकावताना दिसतो. म्हणजे असं बघा, एके ठिकाणी ते म्हणतात की इंग्रजांच्या सुखासीन आयुष्याच्या बऱ्याच सवयी आपण उचलल्या, म्हणजे मोटारीमधून फिरणं किंवा टेनिस खेळणं म्हणजे उच्चभ्रू खेळ खेळणं, पण त्यांनी नित्य व्यायामाला, शरीर संपदा नीट राखण्याला जे महत्त्व दिलंय तिकडे आपण सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे आपलं शरीर हे विशिष्ट चाकोरी बाहेरचं जीवन जेव्हा जगण्याची वेळ येते तेव्हा कसं कुरकुरतं याचं खूप मजेशीर वर्णन लेखकांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. प्रवास, प्रत्येकाने प्रवास करणं हे किती उपयुक्त आणि किती सहज शक्य आहे याचे 12 मुद्दे त्यांनी सांगितले. त्यातला एक मुद्दा सांगते, मला विशेष आवडलेला. ते म्हणतात, आपली खरी किंमत काय हे अजमावण्यासाठी तरी प्रत्येकाने आयुष्यामध्ये एक वेळा तरी प्रवास जरूर करावा. त्यांचं एक आणखीन विशेष निरीक्षण जे मला वेगळं वाटलं, ते म्हणतात इंग्रजी राज्याशी संबंध आल्यापासून इथल्या प्रजेमध्ये फसवेगिरीची प्रवृत्ती ही निर्माण झाली किंवा असलेली आणखीन वाढलेली दिसते. हे निरीक्षण वाचून माझ्या मनात आलं की यापूर्वी जेव्हा प्राचीन भारतामध्ये वेगवेगळे परदेशी प्रवासी आले होते तेव्हा त्यांना विशेष जाणवलेली गोष्ट अशी होती की आपली माणसं म्हणजे भारतीय माणसं ही अत्यंत प्रामाणिक आहेत, इथे सत्याला फार महत्त्व आहे. ते किती खरं होतं याला पुष्टी मिळाली या निरीक्षणातून असं मला वाटतं. धैर्याने आणि चातुर्याने केलेला हा काश्मीरचा प्रवास आपल्या सगळ्यांना घर बसल्या काश्मीरची सहल घडवून आणेल. त्यामुळे आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि हे पुस्तक वाचून आपल्याला काय वाटलं हे प्रतिसादांमधून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.